त्र्यंबकेश्वरमध्ये ओला-उबेर टॅक्सी व रिक्षा सेवा बंदी, टॅक्सी चालक मालक संघटनेकडून पोलिसांना निवेदन. त्र्यंबकेश्वर शहर आणि परिसरात ओला-उबेर टॅक्सी तसेच रिक्षा सेवांवर बंदी घालण्यात आली असून या संदर्भात आज त्र्यंबकेश्वर टॅक्सी चालक मालक संघटनेकडून पोलीस स्टेशनमध्ये अधिकृत निवेदन देण्यात आले. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर संघटनेने नाशिक जिल्ह्यातील सर्व टॅक्सी व रिक्षा चालकांना आवाहन केले की त्यांनी सहकार्य करावे व त्र्यंबकेश्वर शहर व तालुक्यात अधिकृत पार्किंग व्यतिरिक्त इतर कुठेही वाहन पार्क करू नये. संघटनेने स्पष्ट केले की भाविकांच्या व पर्यटकांच्या सुरळीत वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये आणि स्थानिक वाहन चालकांना योग्य रोजगार मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात त्र्यंबकेश्वर पोलीस प्रशासनानेही आवश्यक ती कारवाई करण्याची ग्वाही दिली आहे. स्थानिक प्रशासन व पोलीस विभागाकडून वाहतूक नियंत्रणासाठी आवश्यक पावले उचलण्यात येणार असून पार्किंग नियमाचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी टॅक्सी युनियन अध्यक्ष भरत अण्णा करपे, उपाध्यक्ष अक्षय नारळे, सचिव सुरेश रसाळ, सहसचिव साईनाथ धाकतोडे, गणेश दोंदे, आनंद गांगुर्डे, सर्व टॅक्सी चालक मालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला आज त्र्यंबकेश्वर टॅक्सी युनियनचे सर्व चालक मालक आलेले आहेत. त्र्यंबकेश्वर तालुका व शहरात ओला उबेर बॅन करण्यात आलेली आहे. आलेले सर्वजण त्र्यंबकेश्वर तालुक्यात कुठेही गाडी उभी करतात आणि नो पार्किंगमध्ये पण गाडी उभी करतात. कायदेशीर हे करत नाही. त्यांना कधी कोणी बोललं की इथं गाडी लावू नका तर ते दादागिरीची भाषा करतात. असं त्र्यंबकेश्वर तालुक्यात होत नाही. हे त्र्यंबकेश्वर तालुका हा धंदा करण्यासाठी सर्वांचा आहे, त्याबद्दल आमचं काही मत नाही, पण ओला उबेर टॅक्सी येथे चालू देऊ नये ही आमची इच्छा आहे. आम्ही त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशनला आज निवेदन दिलेलं आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.